खारलँडच्या इथे आहेत ते.
त्यांना सांगितलं खारेगावमध्ये यांना वोटिंग नाही म्हणून यांना हयात करून आणायला लागले मुंबईतून इथं वोटर. यांना वोटर नाही खारेगावात, सगळी वोटिंग आपल्याला पडली याचा अर्थ.
49% तुम्ही तुमचा प्रतिसाद भेटलाय. आजचा मतदान आणि हे मतदारसंघ मुंब्रा कळवा महाराष्ट्रातले राजकीय मतदारांचा दिशा ठरवणार आहे. प्रथमतः माझ्या हिंदू बांधवांनी एक मुस्लिम तरुणाला साथ दिली आहे आणि मुस्लिम लोकांनी आज महायुतीला साथ दिलेली आहे. तर एकमेकांना बरोबर बरोबर घेऊन काम करण्याची प्रथा नव्याने सुरू होतील. 23 तारखेला त्याच्या भूमिपूजन केलं जाईल असं मला वाटतं. राजकारणात लोक वेठीस धरण्याची कामं करतात आणि त्याच्याने आपल्याला चांगला लोकप्रतिनिधी भेटत नाही. 15 वर्षात 2009ला आम्ही खूप अपेक्षेने आणि आशेने आम्ही त्यांना निवडून दिलं होतं, पण 15 वर्षात काय झालं तुम्ही बघितलं आहे. तर आज खूप आशेने यांनी आम्हाला निवडून दिलं, एक नवीन समीकरण तयार करून दिलेलं आहे. हे महाराष्ट्रातले तमाम राजकीय पदाधिकाऱ्यांना, उमेदवारांना हे निश्चित होईल का तुम्हाला लोकांची काम करायला लागेल, नाहीतर लोक आपली समीकरण बदलू शकतात.
महाराष्ट्र सरकारने जे आपल्याला लाडकी बहीण व लाडका भाऊ लाडका शेतकरी योजना लागू केली, त्याचा काही लाभ होऊ शकतो का?
100% 100% आनंदाचं वातावरण होतं. तुम्ही आमच्या कार्यक्रमात, आमच्या रॅलीमध्ये, आमच्या आज तुम्ही महिलांची संख्या बघितली तर मला 100%, अजून मी आकडेवारी बघितली नाही, पण मला विश्वास आहे की मेल वर्सेस फिमेलचा रेशो आपण बघितला मतदारांचा, तर female ratio must be higher than the male.